कोण म्हणेल हो नाही? कोण म्हणेल हो नाही? शेतकऱ्याचा सातबारा कोरा.
शिरपूर फर्स्ट सामाजिक संघटनेच्या माध्यमातून शेतकरी एल्गार मोर्चा. शिरपूर फर्स्टच्या माध्यमातून शिरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांचा शेतकरी एल्गार मोर्चा काढण्यात आला. शिरपूर तालुक्याला अतिवृष्टीमधून का वगळलं, तालुक्यातील शेतकऱ्यांचा थकीत पीक विमा द्या, शेतकऱ्यांची कर्जमाफी करा अशा मागण्या घेऊन हा मोर्चा आज शिरपूर तहसील कार्यालयावर बैलगाडीने काढण्यात आला होता.
आज शिरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने शेतकरी एल्गार मोर्चा काढण्यात आला. शिरपूर शहरातील करवंद नाका ते तहसील कार्यालय असा हा एल्गार मोर्चा होता. शिरपूर तालुक्याचा अतिवृष्टीमध्ये समावेश करण्यात यावा, पीक तात्काळ थकीत पीक विमा देण्यात यावा आणि राज्य शासनाने सत्तेत येण्याच्या आधी केलेल्या आश्वासनानुसार शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यात यावा, याबाबतचे निवेदन देण्यासाठी हा शेतकऱ्यांचा शेतकरी एल्गार मोर्चा आज तहसील कार्यालयावरती धडाडला. तहसील कार्यालयामध्ये बैलगाडावरती येऊन तहसील साहेबांना निवेदन देण्यात आले आणि शासनाला अल्टिमेटम देण्यात आलेले की जर का येत्या 15 दिवसामध्ये शिरपूर तालुक्याचा अतिवृष्टीमध्ये समावेश करण्यात नाही तर शिरपूर तालुक्याचा शेतकरी या तालुक्यातून जाणाऱ्या दोन्ही राष्ट्रीय महामार्गावरती एकही वाहन चालू देणार नाही आणि रास्ता रोको केल्याशिवाय राहणार नाही.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी अजय भरसट, शिरपूर.